shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 29 जानेवारीला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेली आहेत वर्षातील पहिलीच मौनी अमावस्या. या मौनी अमावस्येला दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखले जाते. आता प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. मौनी अमावस्या जी असते तर ती अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या अमावस्येला व्रत देखील केले जाते. मौनी अमावस्या म्हणजे या दिवशी मौन पाळले जाते. आता आपण सर्वसामान्य लोकांना मौन पाळणं शक्य होत नाही, परंतु जे साधू ऋषीमुनी असतात तर ते या दिवशी मौन पाळत असतात. आता या दिवशी जरी आपल्याला मौन पाळणे शक्य झालं नाही तरीही चालेल, परंतु या दिवशी आपल्याला जितकं शांत राहता येईल तितकं शांत राहायचं आहे. म्हणजे या दिवशी चुकूनही वाद विवाद क्लेश हा करायचा नाही. यामुळे आपल्याला अनेक फायदे जे आहेत तर ते होत असतात. त्याचबरोबर या दिवसाचं महत्त्व देखील आपल्याला प्राप्त होत असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथी ही स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. अमावस्या ही तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. या दिवशी यांच्या पूजेसोबतच पितरांची देखील पूजा केली जाते. त्याचबरोबर या मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान शिवशंकर यांची देखील पूजा केली जाते. सर्व अमावस्या तिथींपैकी मौनी अमावस्या ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची अमावस्या मानली जाते. पौष अमावस्येला मौनी अमावस्या म्हणून ओळखले जाते. या दिवशी पितरांचे स्मरण करून तर्पण विधी केले जातात, त्यामुळे पितरांना मोक्ष प्राप्त होतो असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे. अशा या मौनी अमावस्येचा प्रारंभ 28 जानेवारीला संध्याकाळी 7:36 होणार आहेत आणि 29 जानेवारीला सायंकाळी 6:05 समाप्त होणार आहेत. उदय तिथीनुसार आपल्याला ही मौनी अमावस्या 29 जानेवारीला पाळायची आहेत. या अमावस्येच्या दिवशी काही झाडांची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते, ज्यामुळे पितरांचा आशीर्वाद हा आपल्यावरती कायम राहतो, पितृदोष हा दूर होतो, त्याचबरोबर घरातील दारिद्र्य हे देखील नष्ट होते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे.
या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही उपाशी राहिलेत तरीही चालेल, पण या झाडाला नक्की स्पर्श करा. 100 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर अशा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आपल्या vastushastra मध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. त्यामुळे या झाडांमध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि विशेष तिथीवरती या झाडांची पूजा जर आपण केली तर ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा या असतातच. आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न आणि कष्ट देखील करत असतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपली कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नाही. आणि जर या अमावस्येच्या दिवशी आपण या झाडाची पूजा केली तर नक्कीच आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. त्याचबरोबर 100 पिढ्यांचा पितृदोष हा देखील नष्ट होईल. तर पहा, जर आपल्याला आपल्या घराला कुटुंबाला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. पितृदोषामुळे घरात सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असतात. मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा पितृदोषामुळे मुलांची देखील प्रगती होत नाही. मुलं सतत घरामध्ये चिडचिड करत असतात. आलेला पैसा हा घरामध्ये स्थिर राहत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून जास्त प्रमाणामध्ये पैसा हा खर्च होत असतो. उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होत नाही. त्याचबरोबर कोणत्याही काम हे निर्विघ्नपणे पार पडत नाही. प्रत्येक कामामध्ये अपयश येत असते. जर तुमच्याही आयुष्यामध्ये यासारख्या समस्या असतील तर तुम्ही नक्कीच या मौनी अमावस्येच्या दिवशी या झाडाची पूजा करून या झाडाला स्पर्श करा. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम या अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर तुम्हाला शक्य असेल, तुमच्या घराजवळ एखादी पवित्र नदी असेल, गंगा असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करू शकता.
जर शक्य नसेल तर थोडंसं गंगाजल हे आंघोळीच्या पाण्यात टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतरनं आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. देवघर हे स्वच्छ करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. यामध्ये पहिले झाड आहे ते म्हणजे तुळशीचे झाड. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला विशेष महत्त्व आहे आणि या मौनी अमावस्येच्या दिवशी या तुळशीची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. यानंतरनं तुम्हाला एक लाल रंगाचा धागा जो असतो, ज्याला मौनी धागा असं सुद्धा म्हणत असतात, तर तो धागा तुम्हाला कोणत्याही पूजेचं साहित्य जिथं मिळतं तिथे तुम्हाला हा धागा भेटून जाईल. तर तो मौनी धागा तुम्हाला आणायचा आहे. यानंतर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला सर्वप्रथम तुळशीपाशी जायचं आहे. गेल्यानंतर तुळशीपाशी तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीला हळद, कुंकू, अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यानंतर हे जे पाणी आणि दूध आहे तर हे तुम्हाला माता तुळशीला अर्पण करायचं आहे. यानंतर तो धागा तुम्हाला त्या तुळशीला बांधायचा आहे. असं केल्याने माता लक्ष्मी, भगवान विष्णू हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. ही सगळी पूजा करून झाल्यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श या झाडाला करायचा आहे आणि मनोमन आपली इच्छा जी आहे तर ती आपल्याला व्यक्त करायची आहे. इच्छा व्यक्त करून झाल्यानंतर या झाडाला आपल्याला 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा केल्यानंतर देखील आपल्याला आपली इच्छा जी आहे तर ती अवश्य व्यक्त करायची आहे. यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की पिंपळाच्या झाडामध्ये त्रिमूर्तीचा वास असतो. मौनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी, कारण या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करतात. या झाडाच्या पानांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे आपल्याला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. यानंतर त्यामध्ये थोडेसे आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत. एक मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर हे जल तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर या वृक्षाला 7 वेळा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर पूर्वजांचे स्मरण करायचे आहेत.
तुमचे पूर्वजांचं नाव तुम्हाला माहीत नसेल तर ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे आणि यानंतरनं उजव्या हाताचा स्पर्श करून तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. असं म्हटलं जातं की या अमावस्येच्या दिवशी या झाडामध्ये आपले पूर्वजसुद्धा वास करत असतात आणि जेव्हा आपण अशा पद्धतीने पूजा करतो तेव्हा प्रखर पितृदोष हा दूर होत असतो. यानंतर पुढचे झाड आहे ते म्हणजे बेलाचे झाड. मौनी अमावस्येला बेलपत्राच्या झाडाची पूजा करणे खूप फायदेशीर मानले जाते. हे झाड भगवान शंकराला अत्यंत प्रिय आहे. मौनी अमावस्येला बेलपत्राची विधिवत पूजा करून जल अर्पण करावं, यामुळे जीवनात चांगले परिणाम मिळतात. त्यामुळे आपल्याला या दिवशी एक स्वच्छ पाण्याचा कलश भरून घ्यायचा आहे, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतरनं आपल्याला या दोन वस्तू घेऊन या बेलाच्या झाडापाशी जायचं आहे. गेल्यानंतर तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हे जल या वृक्षाला अर्पण करायचं आहे. यानंतर त्या वृक्षाखाली बसून आपल्याला 21 वेळा महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं आहे आणि यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपली जी काही इच्छा असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने ही तीन झाडं आहेत, तर या झाडांची पूजा आपल्याला मौनी अमावस्येच्या दिवशी करायची आहे. आता या तीनपैकी तीनही झाडे तुमच्या जवळ असेल, अगदी सहज मिळणं तुम्हाला शक्य असेल तर या तिन्ही झाडांची पूजा तुम्हाला करायची आहे. आणि या तीनपैकी एक किंवा दोन झाडे तुमच्यापाशी असेल तर त्यांची पूजा तुम्ही करू शकता. या दिवशी या झाडांची अशी पूजा जो पण व्यक्ती करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व दुःख अडचणी या कमी होतात, पितृ प्रसन्न होतात, सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात, ज्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.